पुणेकर म्हणून आपण कायदा सुव्यवस्थेचंच राज्य जगलं पाहिजे. पुणेकर म्हणून सगळ्या गोळींना, पुणेकर म्हणून पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था पाळलीच गेली पाहिजे. पुणेकर म्हणून सगळ्यांना गुन्हे गोविंदांनी राहता आलं पाहिजे आणि एक पुणेकर म्हणून स्वातंत्र्यात जगता आलं पाहिजे. पुण्यातली सगळी गुन्हेगारी संपवली पाहिजे. गुन्हेगारांच्या ज्या धिंडे काढल्या जातात, पोलिसांनी ओळखलंय, जोपर्यंत यांची दहशत मोडून काढत नाही तोपर्यंत गुन्हेगारी संपणार नाही. गल्लीबोळात बरीच वेगळ्या वेगळ्या पक्षाची चेलेचपाटी मंडळी सुद्धा इतरांवर दहशत निर्माण करण्यासाठी म्हणजे गावगुंडांना पाठीशी घालतात किंवा स्वतःच त्या भूमिकेमध्ये राहतात. पुण्यामध्ये गुन्हेगारी वृत्ती इतकी फोफावली, गँगवॉर होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, बंदुकीतून गोळीबार होतोय, लोकांना दहशतीत ठेवलं जातं. तर या सगळ्यांचा मास्टर माइंड कोण आहे हे पुणे पोलिसांना शोधणं फार मोठी गोष्ट आहे. पण जी लोक बोलतायत ती मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करेल की महाराष्ट्रातल्या एकूण सगळ्या जिल्ह्यांपेक्षा पुणे शहर आणि पुणे जिल्हा हा प्रचंड संवेदनशील आहे. शेजारच्या जिल्ह्यातली माणसं दादागिरी, गुंडगिर्दी किंवा हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणीचा प्रयत्न, असंख्य गुन्ह्यामध्ये जी लोक त्या ठिकाणी राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत, आतमध्ये आहेत, त्या कुठल्याही राजकारण्यांना आत्ता विचारा की तुम्हाला कायदा सुव्यवस्था पाहिजे की नको. आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था हा शब्द फक्त म्हणायला झाला की काय, इतक्या वेदना आज सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला होतात. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं गँगवॉर, निलेश घायवळ असेल किंवा मारणे असेल, मोहोळ असेल, हे मी पुण्यातलं सांगतोय, यांचं नेटवर्क संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे नामचीन गुंड आहेत. त्यांची जेलवारी किंवा त्यांच्या अटक म्हणजे हे त्यांचा नेहमीचा सुरू असलेला प्रोग्राम आहे. परंतु हे सगळं दादागिरीच्या रूपातून जर उभं केलं असेल, वळवलं जात असेल, म्हणजे बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ, अशा पद्धतीनं म्हणणारी माणसं सुद्धा तशीच आहेत. या सगळ्या लोकांना जर गृहीत धरायचं म्हणलं तर एक गोष्ट लक्षात येते की ही जी काही पुण्यातली गुन्हेगारी मिटवण्यासाठी रवींद्र धंगेकरांनी जे एक फार मोठं पाऊल उचललंय ती तमाम सामान्य पुणेकरांच्या वतीनं ती जमेची बाजू आहे. रवींद्र धंगेकर जे बोलतात ते ते करून दाखवतात. फक्त त्यांनी पक्ष चुकला, अन्यथा ते इतर पक्षांमध्ये अजून थोडी हालचाल धडपड करून परत आमदार झाले असते. आता आमदाराचा माणूस परत खाली येणं हे काय शोभणारं नाही असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या विषयांमध्ये मी काही बारीक दुसऱ्या गोष्टी मांडणार आहे, ते आपण यासाठी ऐकून घेतल्या पाहिजेत की का हो खरंच या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणी हा मूळचा गुंडच आहे का, किंवा सध्याकाळचे सगळे गुंड पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते झालेत का, किंवा या महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि गुंड यांचीच मिलीभगत असेल तर इतरांनी त्याच्यात बोलायचं नाही. बातम्या सुद्धा सोयीने लावल्या जातात, प्लांट केले जातात, फायद्याचे केले जातात, त्यांच्या त्यांच्या लेवलला ते दाखवले जातात. पण आमच्या महाराष्ट्राचा सत्यानाश ही अशी मंडळी जर करत असेल, तरुणांची डोके भडकवत असतील, महिलांचे डोके भडकवत असतील, फसवणूक केली जाते वेगळ्या वेगळ्या आर्थिक ह्याच्या त्याच्या निमित्तानं, या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? कारण बघा, ज्याच्यावर जी वेळ येते किंवा जशी जशी जी परिस्थिती असते तशाच ह्या सगळ्या गोष्टी आहेत, एवढं सोपं नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केल्यानंतर ही गोष्ट अशी लक्षात येते की इथून पुढची कारवाई ही एखाद्या घोषणा आणि आणीबाणीसारख्या किंवा मोठमोठ्या गप्पा हाणायच्या आणि प्रत्यक्षात काहीच करायचं नाही. हे ज्याला वाटतं किंवा ज्याच्याकडे अपेक्षित आहे त्याला हे पण सांगा की बाबा रे, तू स्वतः धावपळ करतोय, काही काम वाटून सुद्धा घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आणि बाबी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्वाची हाईड म्हणजे तुम्ही या राज्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे गृहमंत्री आहेत ते कायदा सुव्यवस्थेचं पालन करतात का? ते तशी लॉ अँड ऑर्डर देतात का? वेळ निघून गेल्यानंतर समित्या आणि इतर गोष्टी करतो आपण. इथं शेतकऱ्यांचं काय नुकसान झालंय त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, जे बोलतात त्यांना किंमत द्यायला तयार नाही, जे किंमत आहे ते भूमिका मांडायला तयार नाहीत. तेरी भी चुप और मेरी चुप, कारण ह्यांचं कुठं ना कुठं तरी दबलेलं असतं. ह्यांना सगळ्यांचं त्या ठिकाणी सगळं पाहिजे असतं, फक्त आपलं काय द्यायचं नाही. घायवळांनी जे अति केलं, घायवळांना ज्यांनी पाठीशी घातलं, म्हणजे रोहित पवारांपासून त्या घायवळांचा झालेला प्रवास ते काल परवापर्यंत सर्वसामान्य व्यक्ती जो महाराष्ट्रात सोशल मीडियावर येऊन भूमिका मांडतो त्याला हे सगळं माहिती आहे की हे सगळं गुन्हेगारी जगताकडे चाललेलं आहे. आणि जर हे इतकं भयानक असेल तर याचा फेरविचार व्हायला पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. आणि बघा ना, धंगेकरांनी जेवढे काही मॅटर आत्ता बाहेर काढले, चंद्रकांत दादांचं जर भाजपवाल्यांसोबत कनेक्शन म्हणजे आहेच, ते त्या पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या गाडीत सुद्धा 2-4 लोक बसलेले असतात. पण एखाद्या आमदारावर किती टीका व्हावी, एखाद्या आमदाराला किती टार्गेट धरावं, एखाद्या आमदाराला किती आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करावं, हा सगळा मुद्दा सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. कारण या सगळ्या गोष्टी एकमेकांवर अवलंबून असल्यामुळं, या सगळ्या गोष्टी राजकारणाशी निगडीत, समाजकारणाशी निगडीत असल्यामुळं जास्त कुणी काय बोलणार नाही किंवा ते मार्गदर्शन ऐकतील. परंतु सध्या म्हणजे याच धंगेकरांनी ससून हॉस्पिटलमधून तो ज्या पद्धतीचा ड्रग सप्लायर पकडला गेला होता आणि ते प्रकरण इतकं मोठं निघालं की शाहरुख खानचा मुलगा सुद्धा परदेशात त्या ठिकाणी जाऊन काय धंदे करत असतील हे वेगळं सांगायची गरज नाही. हे फक्त घडतंय, महाराष्ट्रात घडतंय, महाराष्ट्राच्या बाहेर घडतंय, हे इथं बसून सगळ्या गोष्टी पाहता येतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचं कुरघोडीचं राजकारण केलं जातं. धंगेकरांना एकनाथ शिंदे साहेबांनी गुन्हेगारी संपली पाहिजे असं जरी म्हणत असले तरी गुन्हेगारीपासून त्यांनी लांब राहावं असं त्यांचं एक मत असतं आणि हे साहजिक आहे, विसरता येणार नाही. परंतु सोयीनं राजकारण करणाऱ्या, सोयीनं भूमिका मांडणाऱ्या, सोयीनं सगळ्या गोष्टी करणाऱ्या लोकांकडून चांगल्या कर्माची अपेक्षा आहे, वाईट नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि ते सुद्धा जबाबदारीनं खणखणीत नाण्यासारखं. धन्यवाद.